नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी बीट पनीर पराठा. चला तर मग आपण आपलं साहित्य पाहून घेणार आहोत. जिरा पावडर, चिली फ्लेक्स, मीठ, चाट मसाला, लसूण, बीट आहे, त्यानंतर बटर, कोथिंबीर, चिरलेला कांदा, हिरवी मिरची, गव्हाचं पीठ, पनीर, चीज आहे, त्यानंतर जिरं, दही आणि तेल. चला तर मग आपल्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. मी बीट घेतले, तुकडे करून घेतले, ते मी हे मिक्सरला त्याची पेस्ट करून घेणार आहे. आपण जो बीट बारीक केला होता त्यामध्ये मी एक मिरची आणि दोन पाकळ्या लसणीच्या घालून वाटून घेणार आहे. आपली पेस्ट छान अशी बारीक करून घेतलेली आहे. ती आता आपण जी आपली कणिक आहे म्हणजे गव्हाचं पीठ आहे त्यामध्ये आपण ती मळून घेणार आहोत. आपण गव्हाचं पीठ एका थालीमध्ये काढून घेतले. त्यामध्ये जे आपण बीट, मिरची आणि लसूणची पेस्ट केली होती ती सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते आणि छान असं मळून घेणार आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. त्यानंतर एक चमचा जिरं, चाट मसाला, गरम मसाला हे छान असं मिक्स करून आपण मळून घेणार आहोत. बीटामुळे आपला जो डो आहे त्याला छान असा मस्त पिंक कलर आलेला आहे. छान असं आपला मस्त पीठ मळून झालेलं आहे, मस्त पिंक पिंक असं. चला तर मग आपल्या पराठ्याचं सारण आपण बनवून घेणार आहोत. फर्स्ट मी आपण पनीर घेतलं होतं ते थोडंसं स्मॅश करून घेते. त्यानंतर त्यामध्ये चिरलेला कांदा आहे तो सुद्धा मी घालून घेते, मिरची, कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. मीठ थोडंच घालायचं आहे कारण आपण पिठामध्ये मळताना मीठ घालून घेतलंय. त्यानंतर चिली फ्लेक्स, पण थोडा चाट मसाला सुद्धा घालून घेणार आहोत. छान असं मिक्स करायचंय. आपलं सारण मस्त असं तयार झालंय. आता आपण मस्त आपला पराठा लाटून घेणार आहोत. छान असा मस्त मी गोळा करून घेतलाय, तो आता आपण लाटून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपण गोल असा लाटून घ्यायचा आहे. आता जे आपलं सारण आहे ते आपण आता मध्ये घालून घेणार आहोत. आणि जे आपण चीज घेतलं होतं ते सुद्धा वरती घालून घेणार आहोत. आता आपण अशा प्रकारे त्याची घडी घालून घेणार आहोत. चौकोनी आकाराचा आपण हा असा फोल्ड मारून घेणार आहोत. आता छानपैकी असा आपण लाटून घेणार आहोत. छान असा आपला पराठा लाटून झालेला आहे. आता तो आपण तव्यावरती घालण्याआधी थोडंसं तव्याला बटर लावून घेणार आहोत. चारी साईडून थोडं थोडं बटर घालून घ्यायचंय. मस्त स्लो गॅसवरती आपण हा पराठा आपला भाजून घेणार आहोत. छान असा पराठा आपला मस्त खरपूस असा भाजून घेतलाय.
आपला झटपट बनणारा आणि हेल्दी असा नाश्ता म्हणजेच बीट पनीर पराठा तयार झालेला आहे. नक्की करून पहा. जर आवडली असेल तर रेसिपी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.